मित्रांनो, वारं खूप सुटलंय. गावात जाऊन मी शीतलसाठी आणि माऊलीसाठी याच्यामध्ये भेळ आणली. तर चला आता माऊली काय करतोय बघूया. कोणी दिसेना. हा इकडे माऊली. काय करतोय माऊ?
अभ्यास करतोय.
किती अभ्यास केला?
हवा पूर्ण अजून करायचंय.
एवढाच अभ्यास केला का?
हा.
व्यवस्थित लिही ना A B C D. Mummy कुठे?
मम्मी झोपली.
झोपली?
हा.
आणि तू नाही झोपला का?
नाही.
का बर?
अभ्यास आहे ना म्हणून.
तुझ्यासाठी भेळ आणली, खायची का?
हा.
मग मम्मीला उठव ना.
मम्मी झोपली.
झोपली का?
हा.
मग तिला उठव ना.
उठवायचं कसं काय, ती झोपली आहे.
उठ, तिला उठव.
उठू का?
हा उठव. हळूच हळूच.
झोपली.
अरे तिला उठव ना, हलव ना तिला.
नाही उठत.
नाही उठत?
हाय.
अरे काय करतो आता? काय करतो?
ही काडकी घेऊन ना म्हणजे.
काडकी घेऊन काय करतो?
हा.
घाल घाल परत घाल नाकात. मारेल बर का नाही तर तुला.
थांबा.
कानात घाल, कानात घाल, कानात घाल तिच्या कानात घाल ना, नाकात नको घालू. ती मारेल बर का तुला. पळ पळ पळ.
अरे चांगली झोप लागली, ते आत्ताच डोळा लागला. कोणी मला उठवलं का नाका तोंडात काडक्या घेऊन? काय हो, कोण होतं?
म्हणजे
माझ्या नाका तोंडात कोणी काडक्या घातल्या?
मला काय माहिती,
आता झोप लागली होती, पाच मिनिटं झाली लगेच उठवलं.
तुझ्यासाठी भेळ आणली.
मग मी खाल्ली असते नंतर, माझं डोकं दुखत होतं म्हणून मग झोपले ते बाम लावून.
मग आता नाही खायची का?
आता खायची इच्छाच नाही, मला आराम करायचा होतो.
बरं कर आराम जाय.
माऊलीने घातल्या का काडक्या?
हा तो लपलाय तिकडं.
कुठे गेलं ते? माऊली हो पाय इधर लपलं. ए बरे उठ, कुठे लपून बसलं पाहिलं का? हा माझ्या नाकात काडक्या घालीत हो. चाल आता झोपून घे. चल चल आप झोपून घे तुला.
भेळ नाही खायची का तुम्हाला?
आम्ही संध्याकाळी खाणार आहे बिया, तुम्ही खा, आम्ही नंतर हा टाका.
मग मी एकटाच संपून टाकेल बरं का भेळ.
झोपू का थोड्या?
झोपा, मी घेतो खाऊ ना.
हा.